यंदा भोसरी विधानसभा निवडणूक जी आहे ती अगदी चुरशीची होण्याची शक्यता आहे कारण भाजपचेच नेते जे रवी लांडगे यांनी नुकतंच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आणि आज शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये मोदीबागेमध्ये त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि महाविकास आघाडीमधून रवी लांडगे हे इच्छुक असल्याचं त्यांनी शरद पवार यांना सांगितलं आणि या मतदारसंघामध्येच म्हणजेच विद्यमान आमदार महेश लांडगे भाजपचे विद्यमान आमदार आहेत आता पुढे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लांडगे विरुद्ध लांडगे अशी लढत जी आहे ती भोसरी विधानसभामध्ये होण्याची शक्यता आहे एकूणच या बैठकीमध्ये नेमकं काय झालं रवी लांडगे यांनी शरद पवारांशी काय संवाद साधला ऐकूया रवी लांडगे यांच्याकडून आता विधानसभेची निवडणूक लागलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यामुळं शिवसेनेतून इच्छुक असल्यामुळं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी म्हणून लढत आहेत तर महाविकास आघाडीमध्ये मी इच्छुक उमेदवार असल्यामुळे पवारसाहेबांच्या भेटीला मी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलो काय मुलं झालं काय चर्चा झाली अजून किती लोक अजित पवार गटाचे शिवसेनेचे किंवा पवारसाहेबांच्या संपर्क येतो अवार साहेबांना मी एक इच्छुक उमेदवार म्हणून भेटायला आलो आणि साहेबांना जनतेमध्ये भोसरीमध्ये माझ्या नावाला किती पसंती आहे किंवा मी जनतेमध्ये जाऊन कशा पद्धतीने चांगल्या प्रकारे निवडणूक लढू शकतो हे साहेबांना कळवलं आणि साहेबांना सांगितलं तुमचा आशीर्वाद माझ्या सोबत असावा आणि जरी मला उमेदवारी नाही मिळाली तरी मी महाविकास आघाडीचेच काम करणार आहे असे साहेबांना सांगितलं इच्छा तर आहे राजकीय महत्त्वाकांक्षा आहे निवडणूक लढवण्याची वरिष्ठांशी शिवसेनेमध्ये ठाकरे उद्धव जागा जागा मुळात राष्ट्रवादीकडे आहे असं आपण कसं म्हणू शकतो शिवसेने शिवसेनेनी त्याच्यावर दावा सांगितलेला आहे भोसरी विधानसभेवर राष्ट्रवादीकडे कसं काय आखाडा भोसरीचं जरी असला तरी पैलवान आला असं म्हणायचं हा भोसरीचा आखाडा आता ते म्हणतात सर्व पण राजकीय आखाडा म्हणजे आज समाजकारणाचा असतो लोकांनी त्याला राजकीय आखाड्याला तो कुस्तीचा आखाडा केलाय समाजकारणात आता आदरणीय पवार साहेब हे देशाचे नेते त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपण पुढे जाऊ वस्तादच आहेत ते पैलवानाच्या विरुद्ध तयारी करायला सांगितले केला हो oh, हो oh, मी प्रवेश प्रवेश करतानाच उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की भोसरी विधानसभेवर यावर्षी नक्की बघवा फडकवणार आहे समोर पैलवान आहे ना पण असू द्या ना पैलवान त्यांनी काही फरक नाही पडत लढाई लढाई असती युद्ध युद्ध असतं कुणी असलं तरी आम्ही आमच्या ताकदीने लढणार आहे पण वाचत आहेतच ना सोबत जिंकून येण्याच्या मेरिट जागा वाटप केलं जात आहे हो। तुम्ही शरद पवारांना आता भेटून सांगितलं का की मी जिंकून येऊ शकतो काय नेमकं बोलणं झालं पवार साहेबांना पवार साहेबांना मी सांगितलं मी दोन वेळा मतदारसंघ संपूर्ण माझा फिरून झालेला आहे युवकांचा आणि बोसरी संघातील सर्व जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे खूप चांगल्या पद्धतीने मी निवडणूक लढू शकतो आणि जिंकू शकतो त्यामुळे साहेबांचा आशीर्वाद मला अपेक्षित होता तो घेण्यासाठी मी आलो होतो शिवसेनेला जागा थोडासा सांगायला तसं नाही मी सांगू शकत ना मी सांगितलं की जर मला उमेदवारी मिळेल तर मी किती प्रभावीपणे निवडणूक लढू शकतो जिंकू शकतो तो साहेबांचा निर्णय असा समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा